शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित झालेला आहे. याचा विषय आहे थकीत वेतन देयक शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. तर ज्या शिक्षकांचे थकीत देयक आहे ते आता येत्या काळामध्ये निर्गमित होतील. या संदर्भातील आदेश आता शिक्षण संचालनालय यांच्यातर्फे निर्गमित झालेला आहे. त्यानंतर आता जिल्हा परिषद या ठिकाणावरून देखील आदेश निर्गमित होतील. हे आदेश मिळाल्यानंतर तर यामध्ये हे जे परिपत्रक आहे ते प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक यांना आहे, त्यांच्याकडून पहिले आदेश निर्गमित होतील. त्यानंतर शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व त्यांना जेव्हा हे परिपत्रक मिळेल त्यानंतर त्यांच्याकडून आदेश निर्गमित होतील. शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम त्यांना जेव्हा हे परिपत्रक मिळेल त्यांच्याकडून देखील येत्या काळामध्ये हे आदेश निर्गमित होतील. आणि अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व त्यांना देखील हे आदेश मिळाल्यानंतर त्यांच्याकडून देखील येत्या काळामध्ये आपल्याला आदेश निर्गमित झाल्याचं पाहायला मिळू शकतं. या संदर्भात काही संदर्भ देखील देण्यात आलेले आहे. शिक्षकांचे थकीत देयक जे आहे ते आता शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहे आणि त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत दिलेल्या सूचना खालीलप्रमाणे आहे. आता तपशील. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी पडताळणी करून सदर दाव्यांना मंजुरी घेण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या लॉग इन वरून थकीत देयकाची माहिती भरावी, तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक अधीक्षक वेतन पथक माध्यमिक संबंधित सर्व यांच्याकडून आज अखेर संचालनालयास ऑफलाईन सादर केलेल्या नवीन पुनर्मान्यतेची तसेच न्यायालयीन प्रकरणाची थकीत देयके ऑनलाईन सादर करावी. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली परंतु कोषागारात सादर न केलेली देयके पुनश्च ऑनलाईन पद्धतीने सादर करावी. प्रलंबित सर्व थकीत देयकाची माहिती दिलेल्या तारखेपर्यंत शालार्थमध्ये ऑनलाईन भरण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची राहील. अधीक्षक वेतन पथक माध्यमिक व संबंधित शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरिता संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालकांकडे सादर करणे. तथापि ऑफलाईन प्रस्तावासोबत पुढील कागदपत्रे सादर करावीत. थकीत देयक प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादी.
विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र सोबत प्रपत्र आहे. उपरोक्त अनुक्रमांक एक अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्यात. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरी करिता संबंधित संचालनालयाकडे सादर करणे, तसेच उपरोक्त अनुक्रमांक एक च्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्या. तथापि ऑफलाईन प्रस्तावासोबत पुढील कागदपत्रे सादर करावीत. एक, विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे मंजुरीस्तव शिफारस पत्र. दोन, थकीत देयक प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी, न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके इत्यादी. विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र सोबत प्रपत्र आहे. न्यायालयीन प्रकरणाचे प्रस्ताव संचालनालयाचे न्यायालयीन प्रकरणाबाबतचे परिपत्र दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीस नुसार सादर करावे. उपरोक्त अनुक्रमांक एकच्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात याव्यात. विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त झालेली प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना शासन निर्णय पंधरा सात दोन हजार सतरा मधील सूचनांनुसार ऑनलाईन प्रशासकीय मंजुरी संबंधित शिक्षण संचालक यांनी देणे. प्रत्येक संचालनालय स्तरावरून शासन निर्णय दिनांक पंधरा सात दोन हजार सतरा मधील सूचनांनुसार प्रशासकीय मंजुरी दिलेल्या दाव्यांची लेखाशीर्ष निहाय पुरवणी मागणी पुनर्विनियोजन सुधारित अंदाजाच्या माध्यमातून शासनाकडून निधी उपलब्धतेबाबतचे मागणी प्रस्ताव प्रस्तावित करणे. वरीलप्रमाणे लेखाशीर्ष निहाय निधी उपलब्धतेनुसार अनुक्रमांक चार मध्ये नमूद प्रशासकीय मान्यतानुसार संबंधित सर्व प्रशासकीय आदेश क्रमांक व दिनांक नमूद करून स्वतंत्रपणे निधी वितरण आदेश वितरित करणे. थकीत देयकाच्या प्रकारानुसार अपलोड करावयाच्या कागदपत्रांची यादी तपशील खालीलप्रमाणे आहे. देयकाचा प्रकार, आवश्यक कागदपत्रे. देयकाचा प्रकार पदोन्नती, आवश्यक कागदपत्रे शिक्षणाधिकारी यांचा आदेश व लेखाधिकारी यांचे वेतन निश्चिती पडताळणी आदेश, वेतनवाढ, मुख्याध्यापकांचा आदेश, निवड श्रेणी, शिक्षणाधिकारी यांचा मान्यता आदेश, वरिष्ठ vetan shreni, लेखाधिकारी यांचे वेतन निश्चिती पडताळणी आदेश क्रमांक व दिनांक, शिक्षक सेवक मानधन, शिक्षणाधिकारी शिक्षण उपसंचालक यांच्या मान्यता, महागाई भत्ता फरक, शासन निर्णय मुख्याध्यापक यांचे पत्र, सहाव्या वेतन आयोग फरक मुख्याध्यापक यांचे पत्र, निलंबन बडतर्फ कालावधीतील फरक, संस्था आदेश देयक दुबार आहरित केले नसल्याबाबतचे मुख्याध्यापक यांचे हमीपत्र, न्यायालयीन प्रकरणे विहित नमुन्यातील न्यायालयीन प्रकरणाचे प्रपत्र, न्यायालयाचा निकाल, घटनाक्रम, याचिका दाखल केलेले प्रतिज्ञापत्र, पवित्र पोर्टलद्वारे नियुक्ती असल्यास संस्थेचा आदेश व रुजू अहवालाची प्रत. दहा. नियमित vetan shreni फरक शिक्षण शिक्षण अ शिक्षण उपसंचालक मान्यता व वेतन निश्चिती प्रत. वरील कागदपत्रासोबत विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र अपलोड करावे. शासनास सादर करण्यात येणारी सहा वर्षावरील कालावधीची थकीत देयकाचा प्रस्ताव विवरणपत्र तीन मध्ये सादर करावे. सदर प्रस्तावासोबत तपासणी सूचीनुसार सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करून ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव सादर करावा. डी डी ओ वन मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयक ऑनलाईन सादर करण्यासाठी पंचवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत सुविधा उपलब्ध राहील. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयक सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. वरीलप्रमाणे दिलेल्या नियोजनानुसार थकीत देयकांसाठी निधी उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टीने आपल्या स्तरावरून दिलेली कालमर्यादा पाळल्यास पंधरा सात दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोन मधील सूचनांनुसार कारवाई करणे सोयीचे होईल व पर्यायाने चालू आर्थिक वर्षातील मंजूर असलेल्या तरतुदीमधून नियमित वेतनाचा खर्च नियमितपणे भागविणे सुकर होईल. तसेच थकीत वेतनासाठी तरतूद उपलब्ध करून देणे बाबत कारवाई करता येईल. वर नमूद कालमर्यादा सर्व स्तरांवर तंतोतंत पाळली जाईल याची दक्षता घ्यावी. सविस्तर माहितीसाठी शालार्थमध्ये युजर मॅन्युअल पाहावे. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक.